New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे गेल्या आठवड्यात आर्थिक देवाणघेवाणीतून गावभाग पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी आलेल्या महिलांच्यात वादावादी झाली. यातून या महिला पोलीस ठाण्यातच एकमेकींना शिवीगाळ करत भिडल्याचा प्रकार घडला. यामुळे सार्वजनिक शांततेचा भंग आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. तसेच जमावबंदी आदेश असतानाही पोलीस ठाण्यात गोंधळ घातल्याप्रकरणी सात महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान या गोंधळावेळी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण मासिक गुन्हे बैठकीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले होते. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे ड्युटीवर असूनही शांतता प्रस्थापित करण्यासाठी तात्काळ कोणतीही ठोस कारवाई केली नाही. या गंभीर दुर्लक्षामुळे आणि कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे.